नमस्कार, मी Tulasa Jadhav. आज मी एका वेगळ्या विषयासह तुमच्यासोबत आहे. माझ्या हातात एक पुस्तक आहे, फरदड नावाचं. त्या पुस्तकातल्या कथा अस्सल ग्रामीण बाज बाज असलेल्या आणि शेवटी चटका देऊन जाणाऱ्या अशा ग्रामीण भागातल्या समस्या मांडणाऱ्या आणि म्हणूनच त्या मनाला भिडणाऱ्या आहेत. आणि त्या कथा वाचत असताना मला कुठेतरी वाटलं की त्या रेकॉर्ड केल्या पाहिजेत, म्हणून मी ही कथा रेकॉर्ड करत आहे तुमच्यासाठी. आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचं नाव आहे निरोप. निरोप आला का? आला का नाही काही? नानींनी चुलीवर चहा ठेवून ठेवत विचारले. नानांनी छत्री आणि टोपी खुंटीला अडकवली. न्हाणीच्या दगडावर जाऊन पायावर पाणी घेतलं, ओतले. एक शिपका तोंडावरही मारला. खांद्यावरच्या रुमालाने चेहरा पुसला. पुसत चुलीजवळ मांडीला पाटावर येऊन बसले. ढणाढणा पेटलेल्या चुलीवरच्या पातेल्यातला चहा खळाखळा उकळत होता. नानीने तो बिगर कानाच्या कपात ओतला. नानांनी फुरका मारत कप रिकामा केला. नाही म्हणाले, दुसरीकडे बघावं लागेल. इतकंच बोलून नाना उठले आणि घराच्या बाहेर पडले. नानांना चार मुली होत्या. चौघीही सद्गुणी सुस्वरूप. मीरा, तारा, राधा आणि लता. चौघीही हुशार. नानांनी चौघींनाही शिकवले. चौघींचं ग्रॅज्युएशन पूर्ण झाले. व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेण्याची इच्छा आणि योग्यता असूनही केवळ नानांना खर्च झेपवणार नाही नसल्यामुळे चौघीही घरीच बसून होत्या. नानांची आर्थिक परिस्थिती अगदीच कमकुवत. तीन एकर कोरडवाहू शेतजमीन आजवर लोकांकडे सालगडी म्हणून गुजराण व्हायचे. पण वय वाढलं, काम करण्याची क्षमता कमी झाली, कामावर ठेवायला कोणी तयार नाही. म्हणून आता चारही मुली आईसोबत रोजंदारीच्या कामावर जातात. नानाही मिळेल ते काम करतात. सगळेच जण मिळून कुटुंबाचा जगन्नाथ रथ ओढून नेण्यासाठी धडपडतायत. चौघींचीही लग्नाची वय झाली होती. ठिकाणं बघ बघणंही चालूच होतं, पण थोरल्या मीराला पसंती येत नव्हती. मुलगी तशी गुणवान, खूप समंजस. नानांचा तर खूप जीव तिच्यात. तिलाही जणू नानांचं मन कळायचं. त्यांनी बोलून दाखवण्याआधीच तिने त्याच्या मनातली गोष्ट पूर्ण केलेली असायची. रंग गोरा, नाकी डोळी डोळी निटस, कमरेवर उडणारे काळेभोर केस, बघताच कुणाच्याही मनात भरावी अशी. पण तिच्या कपाळावर एक पांढरा गोल चट्टा होता आणि या चट्ट्यानेच जणू तिची भाग्यरेषा पुसून टाकली होती. एकदा तर साखरपुडा झाल्यावर सोयरीक मोडली होती. आजवर आलेल्या सगळ्या स्थळांनी या एकमेव कारणामुळे नकार दिला होता. एकदा तर साखरपुडा नाना प्रत्येकाला सांगायची, ती जन्मखूण आहे तिची, जन्माला आली तेव्हापासून चट्टा वाढला नाही, जसाच्या तसा आहे. तुम्हाला वाटतो तसा नाही तो. पण कुणीही ऐकून घ्यायला तयार नव्हते. हात जोडून पाया पडून कित्येकदा केविलवाण्या अर्थतेने रडूनही ना सांगितले नानाने, पण विश्वास ठेवायला कुणीच तयार नव्हते. रात्रीच्या जेवणाच्या वेळी सगळ्याजणी एकत्र आल्या. कुणी कांदा काप, चुलीत काड्या घाल, भाकरी थाप अशी आपापली कामं करू लागल्या. खूप वेळेपासून बाहेर गेलेले नाना आले आणि पोरींनी ताट वाढली. हातपाय धुवून नाना पाटावर येऊन बसले. सगळे गप्प गप्प होते, कोणीच काहीच बोलत नव्हते. शेवटी मीरानेच कोंडी फोडली. मी काय म्हणते नाना? नानाने तिच्याकडे बघितले, डोळ्यांनीच बोल म्हणाले. मला थोडं बाजूला ठेवलं तर? मीराला काय म्हणायचंय ते कोणालाच कळलं नसावं. सारेच तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागले. एरवीही तुम्हाला मुलगा नाही, मी तुमचा लेक होऊन राहील आयुष्यभर तुमच्यासोबत. आपण दोघं मिळून या तिघींची लग्न लावून देऊ. नानांचा घास घशातच अडकला. त्यांनी मोडलेला तुकडा ताटातच टाकला. घटाघटा तांब्याभर पाणी पिलं. ताटावरून उठले, हात धुतला, अंगणातल्या बाजावर जाऊन आभाळाकडे बघत बसले. कशाला बोलतीस ग तू जेवतानी? नानी वसकल्या. मीरा काहीच बोलली नाही. उठली, बाहेरच्या बाजावर नानांच्या पायथ्याशी जाऊन बसली. नानांचे पाय चेपत चेपत बोलली, मी खरं म्हणते नाना, माझ्यासाठी त्या तिघींचे आयुष्य का बरबाद का थांबवायचे आपण? मला या लग्ना प्रकरणातून वजा करा. मला ठरवू देशील का काही? नाना ताडकन उठून बसले आणि बोलले, सर्वात मोठ्या पोरीचं सुख हिरावून त्या तिघींच्या पदरात टाकू म्हणतेस? अगं लोक शेण घालतील माझ्या तोंडात. लोकांचा कुठे विचार करताय नाना? आज आपण इतके अडचणीत असता आहेत, येते का कोणी विचारायला? मीराची भूमिका स्पष्ट होती. लोक शिव्या घालण्यासाठीच असतात, आपण त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं, आपल्याकडे जे योग्य असेल तेच आपण करायचं. नाना आता बरेचसे शांत झाले होते. कदाचित मीराचं म्हणणं त्यांना पटू लागलं असावं, पण मनात एक मोठा किंतु होताच. त्यांच्या चेहऱ्यावरून मीरानं हे हेरलं. तिनं नानांच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, कसलाच विचार करू नका, आता शांत झोपा आणि उद्यापासून तारीसाठी ठिकाण शोधायला लागा. तिच्या खांद्यावरच्या हातानं नाना आतल्या आत निवले. मीरानं दोन्ही खांद्यावर हात ठेवला. नानांना नेहमीच नऊ हत्तीचं बळ यायचं. गेल्या वर्षाचीच गोष्ट. एका पोरानं मीराला पसंती दिली. कपाळावरच्या पांढऱ्या चट्ट्याबद्दल त्याला काहीच शंका नव्हती.
पसंती आली हे कळताच नाना प्रचंड खुश झाले. आता माझी मिरी उजवणार हा त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. बोलणीची बैठक बसली. समोरचे म्हणाले, पाच लाख हुंडा आणि लग्न करून द्या. नानांच्या पायाखालची जमीन सरकली. एवढा पैसा, हुंडा पाच आणि वरचा खर्च चार, म्हणजे नऊ ते दहा लाखाच्या घरात फार तर दोन लाखांची तडजोड करून ठेवलेली होती नानांनी आजवरची कमाई. ठीक आहे, ओढा टिळे, नाना बोलले आणि सगळ्यांनाच धक्का बसला. ठीक आहे, ओढा टिळे, नाना बोलले आणि सगळ्यांना धक्का बसला. कशाच्या जोरावर धाड धाडस करतायत नाना? मीराला कळताच तिने नानांना बैठकीतून बाजूला बोलवले. काय करताय हे नाना? कुठून आणणार आहात इतके पैसे? तुला काय करायचंय? मला लग्न करायचंय नाना, आणि तुमच्याकडे पैसे नाहीत हे मला माहीत आहे. काय करायचं ठरवलंय तुम्ही? जम जमीन काढणार. काय शेत विकणार? किती पैसे येतील? सगळी विकूनही फार तर आठ नऊ लाख. माझ्या एकटीच्या लग्नासाठी सगळी जमीन ज गमावून बसलात तर मग मागच्या तिघींचे काय? ते मी नाही ते मी पाहून घेईन. का? त्यांच्या हक्काची जमीन विकू विकू देणार नाही. बैठक मोडा. वेड लागले का तुला? हो. मीरा झटकात बैठक बसलेल्या ठिकाणी आली. सर्व पाहुण्यांच्या समोर जाऊन कडाडली, माफ करा, पण मला हे लग्न करायचं नाही. सोयरीक मोडली आणि तुफानासारखी बैठकी बाहेर पडली. सगळं मोडून आणि नानांना मोडून पाण्या वाचून वाच पाण्यापासून वाचून नानांना मोडून पडण्यापासून वाचून. हा प्रसंग आठवला आणि नानांच्या आभाळाला टेकवलेले हा डोळे पाणावले. त्यांनी पालथा हात गालावरून फिरवला. पोरी घरात झोपल्या होत्या. नानांना काही केल्या झोप येत नव्हती. नानी बाहेर आल्या, जवळ बसल्या. कशाचा विचार करता एवढा? ओठाशी आलेला ओरडा नानांनी गिळला. तारी पसंत आहे म्हणत होते पाहुणे. काय? नानांना धक्काच बसला. हं, पण थोरली लेक घरात ठेवून धाकलीला कसं उजवावं? घरी आल्यापासून याचाच विचार करत होतो आणि पोरीनं जेवताना नेमका तोच विषय काढला. माझ्या डोक्यात काहूर माजलंय, ते कसं कळत असल गया लेकराला? नाना नानीशी बोलत होते खरे, पण नजर अजूनही दूर आभाळाकडच्या चांदण्यात हरवलेली होती. मग काय ठरवलंय तुम्ही? नानींनी थेट प्रश्न विचारला. नाना बराच वेळ काहीच बोलले नाहीत. खूप उशिराने बघू इतकंच म्हणाले आणि त्याने डोळे मिटून घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तात्या येऊन धडकले. हे नानांचे खास दोस्त. आले, बसले, चहा पाणी झालं, इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. बरं नाना, आता मूळ मुद्द्याला हात घालतो. सुपारी कात्रीत तात्या बोलले, माझ्या साडूच्या बहिणीचं पोरगं हे लग्नाचं औरंगाबादला कंपनीत कामाला आहे, पोटापुरतं कमावतंय. मीरासाठी बघावं म्हणलं. मी ठेपा दिलाय, तू म्हणालास तर उद्या बघायला येतील ते.
अरे मग घे की बोलावून. नानांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. आतल्या घरात बसलेल्या मीरासाठी मात्र हा रुटीनचा भाग झाला होता. पाहुणे येणार, बघणार, जाणार, नाही म्हणणार, तिच्या कोणाकडूनही काहीच अपेक्षा नव्हत्या. दुसऱ्या दिवशी पाहुणे आले. चहापोळी झाले, उरलेले प्रश्न, उरलेली उत्तरं, जाता जाता निरोप कळवतो, हे उरलेलं आश्वासन, ठरलेलं आश्वासन, त्यानंतरची चर्चा ही उर ठरलेलीच. मुलगा चांगला आहे, होकार येईल असं वाटतंय वगैरे वगैरे. आठ दिवस उलटून गेले, निरोप काही आला नाही. नाना आणि घरच्या सर्वांनीच काय समजायचं ते समजून घेतलं. नाना का वेळ आणि पैसा वाया वाया घालवताय माझ्यासाठी? बऱ्याच दिवसांनी मीरासोबत नाना आले होते पाण्याला. गावाबाहेर सरकारी विहिरीतून शेंदून पाणी न्यावं लागायचं प्यायला. रोज चौघी यायचा चार हंडे घेऊन. आज नाना आणि मीरा दोघेच आले. जाताना चालता चालता मीराने विषय काढलाच. नाना काही बोलले नाहीत. नाना, जगाच्या पाठीवरचा कोणताही मुलगा मला पसंत करणार नाही. माझ्या नादात त्या तिघींची वय वाढत आहेत, कोमेजून जात आहेत. त्याही उद्या आणखी उशीर झाला त्यांनाही पसंत येणं मुश्किल होईल. मी राहते ना तुमच्याजवळ, कधीच घराबाहेर निघणार नाही, दिसणारही नाही कुणालाच, कुठेच नाही दिसली कुणी चर्चाही करणार नाही. मीरा बराच वेळ बडबडत होते. नानांच्या डोक्यात काही वेगळ्याच विचारांनी थैमान घातलं होतं. नानांच्या विचारात आणि मीराच्या बडबडीत ते केव्हाच विहिरीवर पोचले त्यांनाच कळले नाही. थांब, मी सेनतो पाणी. विहिरीच्या भोवताली बांधलेल्या कठ्ठ्यावर चढत नाना म्हणाले. मीरानं कळशीच्या गळ्याला चराट्याचा फासा टाकला, दोर नानांकडे दिला. तोच काहीतरी तिच्या लक्षात आल्यानंतर ती बोलली, नाना तुम्ही खाली उतरा, मी सेनते पाणी. आणि ती कट्ट्यावर चढली. नाना, नाही नाही मी सेनतो असं म्हणत असताना तिने जबरदस्तीने त्यांना खाली उतरवलं. नानांच्या डोक्यात घुमणारा विचार जणू मीराच्या काळजापर्यंत पोहोचला होता. लाडक्या लेकीचा आकांक्षा पूर्ण करू न शकणारा एक हताश हतबल बाप काय करणार आणखी? स्वतःला विहिरीत झोकून द्यायचा विचार होता नानांचा. मीरा स्वतः विहिरीच्या कठड्यावर चढली. कळशी विहिरीत सोडली. डूब डूब असा आवाज आला. कळशी भरली. सरसर खेचत तिने वर काढली. कळशीतलं पाणी भांड्यात ओतलं. चार कळशी पाणी मावेल एवढं मोठं भांडं होतं. चराट पुन्हा विहिरीत फेकले आणि खाल्या उभे खाली उभे असल्या नानांच्या डोक्यातले चक्रवादळ अजून सरलेले नव्हते. चपळाईनं पाणी शेंदणाऱ्या मीराकडे ते एकटक बघत होते. उगीच खाली उतरवले या पोरीने, स्वतःला संपवलं असतं, मुक्त झालो असतो. किंवा किंवा हिलाच मुक्त केलं तर? जन्मापासून कधी कोणत्या गोष्टीतला आनंद अनुभवायला मिळालाच नाही या पोरीला. घरातलं अठरा विश्वे दारिद्र्य, वंशाला दिवा हवा हवा म्हणून लेकरं होऊ दिली, मुलीच झाल्या. ही सर्वात मोठी. मग हिला अकाली प्रौढ प्रौढत्व, खेळण्याच्या हट्ट करण्याच्या वयात हिला समंजस व्हावं लागलं. बालपण करपलं, तसं तारुण्यही. कपाळावरचा चट्टा अश्वत्थाम्याची भळमळती खून बनून जखम बनून राहिली. खूप सोसलं माझ्या मीरेने. आणि आता नाही, पण आता नाही, आता ती मुक्त होणार. मी मुक्ती देणार तिला. मी हे आणि असे कितीतरी विचार नानांच्या मनावर, शरीरावर अक्षरशः अरूढ आरूढ झाले होते. त्यांनी आपले दोन्ही हात मागे खेचले. मीरा पाण्याची कळशी खेचण्यात मग्न होती. नाना पुढे सरकले. आता फक्त एक धक्का देण्याचा अवधी आणि धपकन असा आवाज आला. विहिरीतलं पाणी उडून नानांच्या अंगावर आलं. त्यांनी मागे खेचला हात मागेच राहिला. पुन्हा एकदा बापाच्या मनातलं वादळ पोरीच्या मनापर्यंत पोहोचलं होतं. धक्का देण्याचं पातक बापाच्या माती लागायला नको म्हणून की काय तिने स्वतःला विहिरीत झोकून दिले. मीरा! नानांनी एक दीर्घ टाहो फोडला. विहिरीत डोकावून पाहिलं, ती तळाशी गेली असावी. तिला वर काढण्यासाठी कुणी सोबत हवे म्हणून ते धावत गावाच्या दिशेने सुटले. धावत धापा टाकत घरी पोचले. घरापुढच्या बाजेवर तात्या चहा पीत बसले होते. नानांना पाहताच तात्यांनी चहाचा कप बाजूला ठेवला. ताडकन उठले. धावतच जाऊन नानांना मिठी मारली. निरोप आला नाना, निरोप आला. पाहुण्यांना आपली मीरा पसंत आहे. एक छदामही न घेता आपल्या पोरीला स्वीकारत आहेत आहे. नशीब काढलं रे पोरीने. नाना, नशीब काढलं. तात्या प्रचंड उत्साहाने सांगत होते. नाना मात्र जणू गोठून गेले होते. एखाद्या उभ्या मड्यासारखे निष्प्राण झाले होते. त्यांच्या थिजलेल्या डोळ्यांपुढे मीराच्या कपाळावरचा पांढरा चट्टा गरगरू लागला. हळूहळू तो चट्टा नानांच्या शरीरभर पांगत गेला. नानांचं विझलेलं काळीज ढणाढणा पेटवत गेला. पुन्हा कधीच न विझण्यासाठी, पुन्हा कधीच न विझण्यासाठी. धन्यवाद.